pune ते नाशिक या प्रस्तावित सेमी हायस्पीड रेल्वे मार्गावर दर आठवड्याला नवा वळण येत आहे. कधी संगमनेर मार्ग, कधी नगर मार्ग. या रेल्वे प्रकल्पात रोजच काहीतरी वेगळी माहिती समोर येते आहे. आता या चर्चेच्या भरात आणखी एक नवा आणि महत्त्वाचा अपडेट आला आहे. नुकतेच रेल्वे मंत्रालयाने पुणे नाशिक वाया नगर मार्ग सुचवला होता. त्यानुसारच डीपीआर, डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्याचे आदेश मध्य रेल्वेला देण्यात आले होते. आता ही प्रक्रिया पूर्ण झाली असून हा डीपीआर येत्या आठवड्यात रेल्वे बोर्डाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. नवीन डीपीआरनुसार ही रेल्वे लाईन pune ते अहिल्यानगर ही सध्या प्रस्तावित असलेल्या ग्रीनफील्ड महामार्गाला समांतर जाणार आहे. संगमनेरऐवजी शिर्डी मार्गे हा मार्ग विकसित करण्यात येणार आहे. हा प्रकल्प दोन टप्प्यात पूर्ण करण्यात येणार आहे. पहिला टप्पा pune अहिल्यानगर सुमारे 125 किलोमीटर, तर दुसरा टप्पा शिर्डी नाशिक सुमारे 82 किलोमीटर. पूर्वी आपण एक व्हिडिओत बघितलं होतं की रेल्वे मंत्रालयाने pune नाशिक वाया नगर हा मार्ग सुचवला होता. त्याचबरोबर डीपीआर, डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्याचे आदेश दिले होते. आता बातमी अशी आहे की हा डीपीआर पूर्ण झाला आहे, पण थांबा, थोडं सस्पेन्स आहे. यात काही छोट्या छोट्या त्रुटी आहेत. या डीपीआरमध्ये काही किरकोळ त्रुटी राहिलेल्या असून त्या लवकरच दूर करून तो पुढील आठवड्यात रेल्वे बोर्डाकडे अंतिम मान्यतेसाठी सादर केला जाणार आहे. एकदा हा डीपीआर मंजूर झाला की प्रत्यक्ष कामास सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा होईल. डीपीआर म्हणजे डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट याचा उपयोग आहे काहीतरी स्वप्नवत प्रोजेक्ट बनवायचं, सरकारसमोर मांडायचं आणि मग ती फाईल एका कपाटातून दुसऱ्या कपाटात फिरवायची. पण यावेळी मध्य रेल्वेने जरा मन लावून डीपीआर केलाय असं दिसतंय, कारण आता हा प्रस्ताव रेल्वे मंत्रालयासमोर मांडण्याच्या तयारीत आहे. आणि हो, मंजुरी एक महिन्यात मिळेल असा विश्वास आहे. pune नाशिक रेल्वे प्रकल्प हा एक रिअलिटी शो वाटावा इतका ट्विस्टफुल झाला आहे. मात्र एक गोष्ट नक्की, जिथे पूर्वी केवळ चर्चा होती तिथे आता डीपीआर तयार झाले आहेत, मार्ग स्पष्ट होत आहेत आणि मंजुरीच्या दिशेने ही ट्रेन हळूहळू धावत आहे. तर मंडळी, अजून तरी रेल्वेचं तिकीट काढू नका, पण अपडेट्सचं सबस्क्रिप्शन चालू ठेवा. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.